करायला लागली बघा फोडणीचा भात. कांदा भाजला, लसूण सोलून जिरं ही खरडल हो काय पितळीत फोडणी दिली आणि पुन्हा टमाटा एक चिरून टाकलं. आणि शेंगदाणं संपल्यात बघा. आणि मी मटक्या भिजू घालून मोड्या आणल्या होत्या, ती मटक्याच टाकले आणि हळद टाकू नका. ते परतून घेते कना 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 कना. फोडणीचा भात काय तर करून सकाळच्या भाकरी त्या बाजरीच्या वांग्याचं कालवण हाय. म्हणलं फोडणीचा भातच भाऊजी म्हणलं कर. आता ह्याला उकळ आला का ह्यात तांदूळ टाकायचं. थोडाच करते तेवढासा. मीठ टाकायचंय का अजून यात? पाणी तिकडं भरून ठेवलं या. थोडासा कांदा करापला बघा, लाईट नाही या त्यामुळं काय दिसलंच नाही. मग अशीच पाणी भरून ठेवलं. हांडा जार बघूल एवढं स्वयंपाकाला भरून घेतलं बघा इथं. थोडाच करते भात, नासाय कारलंय बी नाही करत. हे नीन भाऊजी तर जेवले तर या. भाऊजी नुसता फोडणीचा भात खाणार आहे तर. मग आता जेवल्यावर किती खाणार आहे तेव्हा खात्याला दोन तीन उलताना. ह्यांचं काय नाही खात्री, त्यांचं खाल्लं तर खाते तर नाही तर नाही बी. एकदा जेवण केलं का ह्यांचं काय खायचं नसतं.
अरे जेवला का बा?
जेवलोय नको आता.
वडलं म्हणायचं.
हा, आता पुन्हा पुण्यचा भात खायचा.
डबल लगा एकदाच पोट भरून खात जा.
हा. अजून पुण्य शिजायचं आहे बाबा, शिळ होती ती खाल्ला आपण.
गड्यान सफरचंद हाणलं एक बघा, कांदा वांग.
ते पेटीत आहे की खा म्हणलं तुम्हाला बी एक अजून आहे.
नाही. इकडं काय गौरी आणली त्या का?
मी आणले गौऱ्या.
आणले की गौऱ्या भाऊजी.
लगा आबा परपंच आहे म्हणायचं गडीन.
मस्त
पिशवीत घालून आणल्या काय?
मग
हा,
पाणी आहे पिशवीत.
हा, बाटली आता टावेल डोक्यावर काय टोपी डोक्यावर.
बाटली हातात आणायची येताना आणि गौऱ्या आणायचं.
सकाळच्याला पाणी तापवाय.
पाणी तापवायला लागतंय हो.
मग काय,
ती राख साठली तिथं तेवढी उद्याच्याला नेऊन घाला जावा लसणाला. होय व.
होय होय, ठीक आहे, बरं आहे का?
ती काय ती ठिक भरले तिथं.
बर बर.
एवढे ठिक भरले दिला लसणाला का?
लसूण भिजवून यायला लागल मग.
ही गौऱ्या किती भारी आणली या.
काल भिजवलाय ना?
होय होय. हा, काल भिजवलं, डबल भिजवायला लागल.
काल भिजवला ना?
राख टाकाय म्हणल्यावर भिजवायला लागणार ही.
आणि गौऱ्याची राख असते का बघतात या.
लय बी पाणी देऊ नका, नाही तर दोन रोजानं द्या मग.
हम्म?
या गौऱ्याच्या राखण शेतीला बी लय फायदा आहे आणि आपलं धुप धुप दूध पण तापते चांगलं.
हम्म. होय होय, एक नंबर.
मग काय,
तांदूळ आणते जरा.
पाणी तापायला जरा कुठून एवढं जळतो जळ शॉर्टेज झाले.
मीठ तेवढं राहू द्या, त्याला हे ठेवते नेऊन त्यात.
ही चाकू ही नीट ठेव, कापल बिपल. झाड लागा निवार लागला लागा.
मग निभार लागणारच ना.
<laughs> कसे आहे ते आपले चुली दगड?
रगील झार आहे ती.
चुलीची दगड एक नंबर आहेत या.
मग काय,
कोकलीर वाली इकडे शेजारी ती करामत या.
मग काय.
अरे सर गुरुंग गुरुंग वाजवतोय.
<laughs>
मी जुडतो लाईट.
जोड जोड.
इथं नाही इथं काय.
अहो ते तुमच्या पायातलं ताट द्यावं ते.
कुठलं?
त्याच्यावर झाकू द्या. करकाटी बाजू
भाकरी काय सकाळची आहे त्या थोड्या.
आहे ते घ्या अजून. आता तुम्ही जेवण मला किती लागायचंय पोरासनी न्यायला.
मग भात आणि ती चिकार झाला तेवढं.
पोरं निवांत बसले ती उई नाही चुई नाही गप्प बसा म्हणून सांगितलं कालावा करत.
नव भात आणि ती तेवढा चिकार झाला.
बस झालं.
जनावर पण निवांत बसली बघ जगू ना.
दूध काढायचे ते अजून.
जनावराचं डोळं कसं चमकतात लागा. आबा
झाला का भाऊजी टाइम?
आबा गेला लाईट जोडायला बघा.
लाईट जोडून हे करा.
बल एक गेलाय बघा, लाल बल बसवलाय वर. उद्या बल आणायला लागतोय कुठून तर आटपाडी ठिकाणचीला जाऊन. काय आहे त्यात ग?
तांदूळ आहे.
तांदूळ आहे ते रेशनचं.
रेशन आपण खातो आपण कवाय खातो आणि ते आवडत बी नाही आपल्यात केलं तर एकदा तर खाईना ते कोण.
नाही ते सुटसुटा नाही, हिचे काढ बाहेर खायला भारी वाटतंय.
काय काय मला पण नाही तसलं खाऊ वाटत.
शिर्डी घेऊन गडी कोण आला रातचाच बोकडाकडं?
कोण आहे?
कोण आला कोण आणता बोकडाला गिरायक? द्या 200 रुपये म्हणाव, बोका झाडतोय आम्ही कचकून म्हणाव.
पाहुणं आहे का?
पाहून असल्या कशाला मागायला. दिसतंय का ग आता?
दिसतंय आता नाही लय घाण ह्यात.
नाही, घाणच नाही मुळात त्यात.
फक्त पाकडून कोणावर काढायचं म्हणजे भात लागत नाही.
हम्म.
दीदी बॅटरी आहे. दीदी बॅटरी घेऊन ये. मोबाईल बॅटरी आणि
दिसतंय का तुला त्यात?
होय दिसतंय की.
दीदी.
हा,
दिसतंय हो.
घाणच नाही भर त्यात काय, त्यात घाणच नाही काय.
आ हो नाही
तांदळात घाण नसते का?
नाही स्वच्छ आहे तर तांदूळ.
उकळायला लागलं हे पण.
लागले तर होतंय की माझं.
काय काय टाकलं ह्यात तो?
सांगितलं की मग तेल वतला आधी, पुन्हा कांदा टाकला, कांदा भाजत आला का लसूण आणि जिरं खरडून टाकलं आणि पुन्हा त्याला मटकी टमाट हळद कढीपत्त्याचं काय मी नियोजन नव्हतं, अंधारचं ठरलं.
हम्म हम्म. होय.
आता अंधारचं तोडते ती काय कढीपत्त्याचं पालं.
हम्म हम्म.
अचानकच भाऊजी म्हणलं नाही तर मी उजेडच नीट नीटक हे करून ठेवलं असतं. उजेडचं बी आहे की खुट्या ठोकायच्या आणि शिरड मिळवायची
बरं गेला त्यांचा दोन्ही बाजूला बरं आणला.
रेडकं बांधायची.
आमचा अजून आणायचं.
चांगला आहे बघा तांदूळ. काहीतरी घाण दिसते का?
नाही ना, स्वच्छ आहे एकदम, टकाटक आहे एकदम.
धुयाचा आता ह्याला पण चोळून चोळून.
दोनदा धुयाचं खाळ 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 धुतलं का पाक निघून जातंय त्यातलं. मग होतोय रगेल झार फोडणीचा भात. लागा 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 मित्रांनो, लागा ही लागा उकळा लागली जामच.
मग
लय निभार जाळा लावलाय, दणक बाज नसता.
दणकबाज नाही तरी लाकडं
धाड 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 धाड.
लाकडं तिथं ठेवले ती बगलेला काढून निघणार ती म्हणून. टाकते की धुर आता.
धो धो लवकर, हे उड्या मारायला लागलं इकडं बघ, निवार उकळायला लागलं बघ.
हे असं चोळायचं तांदूळ. आली का लाईट बघा.
होय होय, लावलं बघ गड्यान बल लावला आमचा लाल भडक बघ. पाहुणा आलाय बोकडाकडे बोकडाकडे शिर्डी घेऊन आलाय बघ गडी.
जुन्या काळातला बल लई
जुन्या काळात लाल बल असायचा, तसला बल लावलाय.
मग त्या बोकडानं लय अब्ज केली की हिथनं त्या देशमुखाचं शर्ट चालली होती तर माझं तिकडं पळून शर्ट बी आपली आलती नेमकी त्यालाच त्याच टायमिंगला
कळाव घालावं लागते का मग?
आलं पर पुन्हा. मी म्हणलं येतंय का तुमच्या शर्टात, पण नाही म्हणलं ते तसं नाही येत नसतं, पण नाहीच गेलं.
दमान तांदूळ सांडतील वत्तच
जळणात कुठं होत
वत्त्याला काय होतंय, वाळून जातंय मातीत जाते सगळं वाळून, ऊन पडलं का. आबा का करतोय आता आबा?
दुधाला आता
पाणी बंद झालं, दूध काढतोय का?
सोडा सोडा रेडी तर मी आले आले मी तांदूळ टाकून शिस्त इथं बसावं मी फक्त ध्यान राखत काय पाणी उद्या तर म्हैस.
होय होय,
आम्ही असाच करतो बघा, लय जास्त सामग्री ही हुडकत बसत नाही, जे हाय तेवढ्याचाच भात करून टाकायचा खायचं काहीतरी.
तेच चांगला होतोय.
आणि एवढा मात्र खराय गडबडीनं केलं का नाही, लय आटासानं समजा गोळा करून जर शेंगदाणन वाटाणन फुटाणन केलं का ते चांगला होत नाही भात. तेवढंच काय असेल ते घरात टाकून चांगला होतो. तर या सगळीजण फोडणीचा भात खायला मस्त चिकाराया. मला बी दूध काढायचे ते भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.